बाबासाहेब आगे हे संघाशी संबंधित राहिलेले भारतीय जनता पार्टीचे प्रामाणिक कार्यकर्ते, मध्ये लोकसभेच्या वेळेस ते आमच्या मतदारसंघाचे समन्वयक सुद्धा या ठिकाणी राहिलेले आहेत. आणि अशा एका उत्तुंग सर्वांग सुंदर माणसाबद्दल एखादा व्यक्ती संशय घेऊन त्याचा एवढ्या क्रूरपणे हत्या होते, मीडियाला माझी विनंती आहे की कृपया मरणोत्तर आता त्यांची बदनामी होऊ नये. आणि मला वाटतं त्यांच्या त्या आरोपीच्या सौभाग्यवतीने सुद्धा काल जे आहे ते खुलासा केलेला आहे की माझ्यावरती संशय, आणि तो व्यक्ती फक्त बाबासाहेब आगेंच्या वरतीच नाही तर कोणावरतीही संशय घ्यायचा, त्याची अत्यंत हलाखीची परिस्थिती आहे. राहिलेले पंचेचाळीस का काय गुंठे जमीन होती ती सुद्धा त्यांनी विकलेली आहे आणि या आरोपीला आता फाशी होणं अत्यंत गरजेचं आहे.
मात्र आपण जर बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसापासून ज्या घटना आहेत, हत्येच्या घटना, मारहाणीच्या घटना वाढत आहेत. मग पोलीस प्रशासन नेमकं करतंय काय, ज्याच्यावरती विश्वास तुम्ही ठेवला होता, नवनीत कावत झाले होते.
आणि त्याला त्याला जोडून त्याला जोडूनच सनगावमध्ये देखील एका महिलेला अमानुष पद्धतीने मारहाण करण्यात आली. त्या प्रकरणात सरपंच आहेत.
अतिशय दुर्दैवी ती घटना आहे. काल दिवसभर मीडियाला ती घटना दाखवलेली आहे आणि इतकं चुकीच्या पद्धतीने एका महिलेला, तीही महिला वकील आहे, तिला एवढ्या चुकीच्या पद्धतीने मारहाण व्हायला नको होती. आणि आमची जिल्हा पोलीस प्रशासनाला विनंती राहणार आहे की ते आरोपी लवकरात लवकर सापडले पाहिजे. त्यांच्यावरती तीनशे सव्वीस तीनशे चोवीस नुसार मला वाटतं गुन्हा दाखल झालेला आहे आणि थोडं पोलिसाचा धाक या जिल्ह्यामध्ये वाढण्याची आवश्यकता आहे असं मला.
भेट घेणार आहेत तुम्ही त्या म- पीडित महिलेची, कुटुंबाची त्यांची?
हो, शंभर टक्के जाऊ. त्या पीडित महिलेला भेटण्यासाठी सुद्धा जाऊ. बाबासाहेब आगेंच्या कुटुंबियाला मी भेटून आलो, त्याच्याबद्दल पार्टी लेवलवरती सुद्धा वरती काय बोलायचं काय नाही आणि त्याच्या कुटुंबाचे, कारण दहा बाय दहाचं घर सुद्धा त्याला नाहीये अशी एकंदरीत परिस्थिती आहे.
घाटशीळ पारगावमधील घोडके कुटुंबाला देखील अमानुष मारहाण झाली होती. आरोपी अद्यापही फरार आहेत. आज गावकऱ्यांचं शिष्टमंडळ आणि ते पीडित कुटुंबीय मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत.
मी त्यांच्याबरोबर मी बी जातो, कोणाला ज्यांना मारलंय, कारण अन्याय ज्याच्यावरती झाला त्याच्या बाजूने आपल्याला जावा लागेल.
मात्र अशा पद्धतीने होत असताना पोलीस प्रशासन कुठेतरी कुच कमी होत असं वाटतंय यांना.
नाही, पोलीस प्रशासनाला सुधारण्यासाठी त्याचा धाक वाढला पाहिजे आणि सुधारण्यासाठी काही वेळ द्यावा लागेल असं मला वाटतं.
धाक उरला नाही सर.
ते एस पी जे आहेत त्याच्या बाबतीमध्ये चांगलं काम करतायत, परंतु काही ज्या दुर्दैवी घटना होत आहेत या घडल्या नाही पाहिजेत. परंतु एस पी आल्यापासून बऱ्यापैकी सुधारणा पोलीस प्रशासनामध्ये चाललेली आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.